नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडा प्रेमी महाराष्ट्र युट्यूब चॅनेलवर. आज केदार केसरी मैदान पार पडले आणि या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी बैजा याची आपण आज मुलाखत घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
अं, नाव सांगा, मालकांचं नाव.
मालकांचं नाव पृथ्वीदादा खुटवड आणि दैवतशेठ त्यांचा बैजा.
यांचा बैजा. कसं कसं असं मैदानाचं नियोजन झालं सांगा.
आजचं नियोजन आधीच झालं होतं. त्या दिवशी आपली दोन तारखेला गाडी नशिबात म्हणजे वाज फॉल झाली चिमण्याची.
जरा जवळ घ्या. हां,
मग आज नियोजन केलं आणि आज यश भेटलं.
आज कोण होता पहिला?
आज चिमण्या
कुठला बैल आहे?
शाकीर पठाण संभाजीनगर यांचा.
चिमणी आणि बैजा ही गाडी आज पळाली.
हां, पळा
किती वेळा गटात कोणत्या गाडी पळालेली?
पाचव्या गटात
पाचव्या गटात कोणत्या तास?
तीन नंबर तासावरती गाडी पळली.
आणि सेमीला
सेमीला पाच पाचव्या सेमीत दोन नंबर तास.
काय सांगाल, मैदानाचं नियोजन आजचं कसं कसं होतं?
मैदानाचं नियोजन एक नंबर अ- अप्रतिम मैदान झालं आणि त्यांनी मैदान पण म्हणजे दिवस असताना केलं.
काळ्या मातीचं रान होतं, काय फरक पडला का बैलाच पळायला?
नाही, बैल आपला दोन्ही रानाला पळतो. काळे रा काळं रान म्हटलं की त्याला आवडतंच आणि काळं रान म्हटलं की त्याचं गुलाल हा फिक्स असतो.
काळ्या रानात फायनल तास कुठला होता?
हा, फायनलला दोन नंबर तास होतं कडनं.
दोन नंबर तासाला होता.
हम्म.
कसं कसं फायनल कशी गाडी पळाली?
फायनल एक नंबर गाडी पळाली, फक्त शेजारची गाडी वाईज हे झाल्यामुळं कड लागली, पण केलं त्याने तीन नंबर केला.
एक लाख रुपयाचा मानकरी झाला.
एक लाख रुपयाचा मानकरी झाला.
आता पुन्हा आपल्याला गाडी पळताना दिसेल काही?
ही गाडी काय आपलं घरचं संबंध आहे, गाडी पाहिजे तेव्हा आपण पळवतो. दिसेल लवकरच गाडी आहे अशी.
ड्रायव्हरच कोण होतं गाडी?
शाकीर ड्रायव्हर.
आणि सुट्टी मेकर कोण कोण असते आपलं?
आपले सगळे धनु साबळे, परत अं, भाऊ भुजबळ, हे सगळे असतात.
नियोजनाचं कसं कोणी केलेलं काय?
हा, आज सरपंच सरपंच नियोजन करतात, सरपंचाने केलं.
नियोजनाचं कोणी केलेलं? ठीक आहे, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.